एकीकडे कांद्याची आवक वाढली तर दुसरीकडे कांद्याचे दर खाली पडतात. मात्र सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून कांद्यांची आवक कमी होत असताना देखील कांद्याला योग्य दर मिळत नसल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील वर्षी 200 ते 250 गाड्या कांद्यांची आवक झाली होती. मात्र यंदाच्या वर्षी कांदा शिल्लक असल्याने बाजार समितीमध्ये फक्त 75 गाड्या कांद्याची आवक झाली. भारत देशातून बाहेरच्या देशातला जाणारा कांदा सध्या बंद आहे, तर दुसरीकडे इतर देशातून कांदा बाहेर देशात जातोय. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी कांद्याचे दर 13 रुपये किलो ते 15 रुपये किलोपर्यंत आहेत. क्वचित एखाद्या चांगल्या कांद्याला 17 ते 18 रुपये किलो दर मिळतोय. कांद्यांची आवक कमी असूनही कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने बळीराजा हवालदिल झालाय.
माझं नाव हनुमंत शिंदे, नगरवरून माल आणलाय 50 गोण्यात.
किती एकरात कांद्याची लागवड?
4 एकरात केली.
खर्च वगैरे कसं दिसायला वगैरे?
खर्च 4 एकराला झालाय 4 लाख रुपये.
आता काय भाव मिळत आणि ते हातात येणार?
12-13 रुपये बाजार भेटतात आज सध्या. हातात काय नाही येत, खर्च चाललाय सगळा.
काय सरकारकडे काय मागणी?
हमी भाव मिळावा आणि बाजार वाढून भेटावा.